काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे सध्या BJPमध्ये गेलेले आहेत. मला त्रास देणारे पडले, मुख्यमंत्रीपदाचे दावेदार पडता पडता वाचले आणि दोन जग ज्यातला एक जण पडला आणि एक जण काही मताने निवडून आला. नेमकं अशोकराव चव्हाण हे कोणाबद्दल बोललेले आहे ते सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. नांदेड भोकर या संदर्भात त्यांचं बोलणं होतं. तर हे सध्या BJPमध्ये आहेत, काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री दोनदा राहिलेले आहेत. तर सविस्तर बघूया अशोकराव चव्हाण कोणासंदर्भात म्हटलेत आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात त्या ठिकाणी विसरू नका.
त्याही गावातल्या लोकांना विनंती करेन की आपल्याला बसायचं आहे. मला प्रश्न समजून घ्यायचे आहेत. ज्या गावामध्ये काही घडलं असेल, जाणून बुजून तर घडणार नाही, पण गावातले काही प्रश्न असतील ते सुद्धा मला नीट समजून घेऊन त्याच्यावरही आपण मार्ग काढू की जेणेकरून आगामी काळामध्ये, भविष्य काळामध्ये ती गावं आपली सर्व एकोप्याने काम करतील, एकजुटीने काम करतील, अशा पद्धतीचा प्रयत्न हा माझा राहणार आहे. त्यामुळे सगळे माझे आहेत, मनापासून मी आहेत. आणि तुम्हाला इतिहास आज घडलेला आहे की आज या भोकर विधानसभामध्ये आणि अगोदरच्या मुदखेड विधानसभा मतदारसंघात ही जागा कधी भाजपची आलेली नव्हती. ही पहिली वेळ आहे, ही पहिली वेळ आहे या ठिकाणी भाजपची जागा स्वातंत्र्यानंतर कदाचित पहिलीच वेळ आहे. आहे ना? हा, एकदा आले होते मस्की साहेब, काय एक टर्म नव्हते वाटत, एक टर्म होते. त्यामुळे होतो ना आता, बरोबर आहे. तुम्ही, मी विरोधी पक्षात होतो, तुम्ही तिकडे होता, आता मी तुमच्यावर आले असल्यामुळे प्रश्न नाही आता. त्यामुळे आता आज मित्र, मी मागे नेहमी सांगितलंय, मी जिथे राहिलो तिथे प्रामाणिकपणे काम केलंय. आणि त्या लोक म्हणायचे, साहेब तुमचा निर्णय चुकला, तुमचा निर्णय चुकला, तुम्ही चुकून निर्णय घेतलेला आहे, हे बरोबर नाही. आज तुम्हाला लक्षात राहील की आज भारतीय जनता पक्ष एकतर्फी बहुमताने आला निवडून. आता तुम्हाला पटला असेल माझा निर्णय बरोबर झाला की नाही, झाला की नाही? आता कसं वाटतंय? आपल्याकडे तेलंगणाचे मुख्यमंत्री फिरून गेले, पैसे बॅगा घेऊन आले, लातूरवाले आले, लातूरवाले एक पडला आणि दुसरा निसटता निसटता कसा तरी निघालाय. आणि हे निर्णय घेणारे महाराष्ट्राचं नेतृत्व हे करणार आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष मायरावून बोंबलून बोंबलून फिरून गेला महाराष्ट्र प्रत्येक नांदेड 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 भोकर लक्षात होता, 150 मतांना 150 मध्ये पडला हो, 150 मतांना. हे हे नेते नेतृत्व महाराष्ट्राचे करणारे नेते आहेत. काय राहिलंय काय तिथे? पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री, बाळासाहेब थोरात माजी महसूल मंत्री, सगळे साफ झाले काल पडले. जे जे मला त्रास दिले सगळे साफ झाले. त्यामुळे मला त्रास देऊ नका.
येऊ इकडे येऊ. त्यामुळे मला एवढं सांगायचंय, ज्यांनी ज्यांनी उद्योग केला ते सगळे साफ झाले, तुमचं म्हणत नाही मी, पण कालचा रिझल्ट पाहिला आपण, कालचा रिझल्ट पाहिला. स्वतःला महाराष्ट्राचे नेते ज्याला मुख्यमंत्री आम्ही होणार दावेदारी करत होते, 50 माणसं सुद्धा तिघाची गोळाबेरीज जरी केली तर 50 होत नाही, 50 सुद्धा होत नाही. काँग्रेस गेली 16वर, राष्ट्रवादी गेली 10वर, शरद पवार, उद्धव ठाकरे गेले 20वर, 20 आणि 16 36 आणि 10 46, 46च्या वर जाऊ शकलेले नाहीत. एवढी वाईट अवस्था यांची आहे. आणि आपण इकडे भाजप आज 100 किती, 132 किती, 132 आणि टोटल आपली किती आलंय 236. टोटल आपले 236च्या वर गेले आहे. हे महाराष्ट्रामध्ये प्रचंड बहुमत महायुतीला प्राप्त झालेलं आहे, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. त्यामुळे मित्र बघा, तुम्ही निर्णय घेत असताना दिल्लीमध्ये नेतृत्व मोदी साहेबांचं आहे, महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार आहे आपलं. आणि त्यामुळे महाराष्ट्र ज्या पद्धतीने, विशेषतः माझ्या लाडक्या बहिणीचे आभार मानले पाहिजेत, जोरदार काम केलं बहिणींनी. मतदार जे बाहेरगावी होते पण आले सगळे, त्या सगळे जोरदारपणे काम केलं. आणि त्याच्यामुळे आज आपण पाहाल की संपूर्ण महाराष्ट्र एकतर्फी महाराष्ट्रामध्ये मतदान झालं, मोठे मोठे साफ होऊन गेले आणि भाजपच्या जागा, शिवसेना शिंदे साहेब आहे आपल्या जिल्ह्यामध्ये सगळ्या जागा आल्या. अशा प्रकारची किमया आपण घेऊ शकतो. आणि त्यामुळे मजबूतीने एकत्र राहा, मजबूतीने ताकदीने एकत्र राहिलं पाहिजे. आपल्या भागात बाकी ठीक आहे, काम होत राहतील, कुठे कमी होईल कुठे जास्त होईल, पण नेहमी कामावरच नाही, राजकीय कुठे परिपक्वता आपल्यामध्ये पाहिजे. राजकीय निर्णय घेत असताना कुठे आपण चुकतोय का, गाव कोणतरी भयकवतोय का, ग्रामपंचायतीचं भांडण, सोसायटीचं भांडण, आपसात हेवे दावे, ते बंद झाले पाहिजे. ते बंद झाले तर ताकद अजून वाढणार आहे आपली. काही लोक सकाळी इकडे होती, रात्री तिकडे होती, हे पाहिलं सगळं माहिती आहे मला. त्यामुळे इथे कोण नाही दिसत नाही त्यात, इथे कोण नाही त्यात,
त्यांच्यावर फक्त लक्ष राहू द्या साहेब.
त्याच्यावर लक्ष भरपूर आहे, चिंता करू नका. एकट्याच बोलतो, ते आलो एकट्याच बोलतो मी, काय बोलायचं ते. त्यामुळे.